नमस्कार. तर आजची अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे. राज ठाकरे यांनी पत्रकार परिषदमध्ये ही घोषणा केलेली आहे आणि अत्यंत महत्त्वाची घोषणा आहे. सहा जुलैला हिंदी सक्तीविरुद्ध मोर्चा निघणार आहे. इथे डेट बघू शकता, सहा जुलैला हिंदी सक्तीविरुद्ध मोर्चा निघणार आहे. काय काय मुद्दे आहेत आणि उद्धव ठाकरे यांची सुद्धा आज पत्रकार परिषद झाली, त्यांनी सुद्धा अत्यंत महत्त्वाचे मुद्दे मांडलेले आहेत. संपूर्ण गोष्टी बघूयात. नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलवर. चला सुरू करूया. तर भरपूर दिवसापासून हिंदी सक्ती विरुद्ध हा विरोध चालू होता. पहिली हिंदी सक्ती केली होती, त्याच्यानंतर हिंदी सक्ती काढून घेण्यात आली, परंतु दारा मागून हिंदी परत सक्ती करण्याचा प्रयत्न होतोय असे सुद्धा आरोप सरकारवर लावण्यात आले. आणि आता अत्यंत महत्त्वाची बातमी राज ठाकरे यांनी पत्रकार परिषदमध्ये सांगितले आहे की सहा जुलैला हिंदी सक्ती विरुद्ध मोर्चा निघणार आहे. हा मोर्चा मुंबईतील गिरगाव चौपाटीवरून हा मोर्चा निघणार आहे. यामध्ये मोर्चाचा अजेंडा फक्त मराठी राहणार आहे सहा जुलैला. यामध्ये कोण येतंय कोण नाही येते हे सुद्धा मी बघणार आहे असं राज ठाकरे म्हणाले. आणि बाकीच्या सर्व राजकीय पक्षांना, बाकीचे जे सर्व राजकीय पक्ष आहेत त्यांच्याशी मी चर्चा करणार आहे. आता यामध्ये नक्कीच प्रश्न सुद्धा विचारण्यात आला, उद्धव ठाकरे सुद्धा हिंदी सक्तीविरुद्ध आवाज उठवत आहे, तर नक्कीच त्यांना सुद्धा आमची माणसं चर्चा करणार आहेत असे सुद्धा राज ठाकरे म्हणाले आहे. तर विविध मुद्दे त्यांनी मांडलेले आहे. पुढे शिक्षण मंत्र्याची जी भूमिका आहे ती अमान्य आहे. काही वेळापूर्वीच शिक्षण मंत्री दादा भुसे ही राज ठाकरे यांना भेटण्यास आले होते आणि तिथे त्यांची चर्चा झाली, तर त्यांची भूमिका ही अमान्य आहे असं राज ठाकरे यांनी म्हटलं आहे. भाषा सोडून कोणतीही गोष्ट सरकारने आणावी, आम्ही पाठिंबा देऊ, परंतु भाषावरच काय येत आहे हा महत्त्वाचा मुद्दा त्यांनी मांडलेला आहे. महाराष्ट्रातील सर्वांनीच या मोर्चाला यावं असं आव्हान राज ठाकरे यांनी केलेलं आहे. आणि कोण नाही येते कोण येतंय हे सर्व गोष्टी मी बघणार आहे. आतापर्यंत एवढ्या चर्चा करताय, परंतु खरंच मोर्चाला कोणी येतंय का कोण येत नाहीये हे सुद्धा मी बघणार आहे असं आव्हानच एक प्रकारे राज ठाकरे यांनी केलेलं आहे. आता दुसरीकडे उद्धव ठाकरे यांची पत्रकार परिषद चालू होती आणि तिथे सुद्धा महत्त्वाचे मुद्दे त्यांनी मांडलेले आहेत, ते सुद्धा आपण बघणार आहोत. उद्धव ठाकरे म्हणाले, त्रिभाषा सूत्र देशातील कोणत्या राज्यात शिकवले जाते हे मला सांगावे. हिंदी सक्तीमध्ये भाषिक आणीबाणी दिसतीये, कोणतीही सक्ती आम्ही स्वीकारणार नाही असं उद्धव ठाकरे यांनी आव्हानच केलं आहे. हिंदी सक्ती करणार नाही हे जाहीर करावं, सरकारनं हिंदी सक्ती करणार नाही हे जाहीर करावं असं उद्धव ठाकरे म्हणाले आहे. त्यांच्या पत्रकार परिषदमध्ये त्यांनी हे सुद्धा मुद्दा मांडला की गुजरातमध्ये त्रिभाषा सूत्र आहे का? जर गुजरातमध्ये नाही आहे, इतर राज्यामध्ये नाही आहे, तर महाराष्ट्रातच का, असा प्रश्न सुद्धा त्यांनी विचारला आहे. पुढे ते म्हणाले, आमच्यावर भाषा लादण्याचा प्रयत्न करू नका.
आम्हाला हिंदीचं वावडं नाही. त्यांनी हे सुद्धा म्हटलंय की आम्हाला हिंदीचं वावडं नाहीये, पण सक्तीमध्ये एकाधिकारीशाही आम्हाला दिसते. तर असे मुद्दे, महत्त्वाचे मुद्दे उद्धव ठाकरे यांनी पत्रकार परिषदेमध्ये मांडलेले आहे. तर सहा जुलैला हिंदी सक्ती विरुद्ध मुंबईमधून मोर्चा निघणार आहे. भरपूर दिवसापासून हिंदी सक्ती विरुद्ध वेगवेगळ्या बातम्या समोर येताना आपण बघतोय. सरकारच्या भूमिका बदललेल्या सुद्धा आपण बघतोय. मराठीच कलाकार पहिले पुढे येत नव्हते, परंतु आता वेगवेगळे कलाकार पुढे येताना आपल्याला दिसत आहे. ते सांगण्याची गरज आहे, कारण पहिले आले नव्हते. तर अशा विविध घटना घडताना आपल्याला दिसत आहे. या संपूर्ण गोष्टीमध्ये खरं पाहिलं तर मुद्दा अत्यंत महत्त्वाचा हाच होता की जर गुजरातमध्ये हिंदी सक्तीची नाहीये, जर मध्य प्रदेशमध्ये हिंदी सक्तीची नाहीये, बंगालमध्ये नाहीये, तर महाराष्ट्रामध्ये का? आणि तुम्ही पहिलीपासून हिंदी सक्तीची करणार आहात किंवा करत होते ते सुद्धा कशाला? तर असे विविध मुद्दे सध्या समोर येताना दिसत आहे. आता यावर वेगवेगळ्या प्रतिक्रिया नक्कीच येणार आहे. मनसे वेगवेगळ्या पक्षांशी चर्चा करणार आहे, ते सुद्धा त्यातील सुद्धा मुद्दे बाहेर येतीलच. तर सहा जुलैला हा मोर्चा निघणार आहे. भरपूर दिवसापासून चर्चा चालू होती, त्यामुळे हे अत्यंत महत्त्वाचं पाऊल आपण म्हणू शकतो. तुम्हाला काय वाटतं, हा मोर्चा योग्य आहे का? कमेंट करून नक्की सांगा. बाकी व्हिडिओ आणि माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नेहमीप्रमाणे सबस्क्राईब करा. नक्की कमेंट करा. धन्यवाद.